2025मध्ये आणखी एक नवी भेट maharashtra ला मिळणार आहे, ती म्हणजे समृद्धी महामार्गाचा पुढचा टप्पा हा लवकरच आता maharashtra च्या सेवेत दाखल होणार आहे. समृद्धी महामार्गाचा पहिला टप्पा तर आधीच सुरू झालेला आहे, मात्र इगतपुरी ते mumbai असा हा शेवटचा टप्पा आता त्याचं उद्घाटन फेब्रुवारीमध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्याचं काम देखील पूर्ण झालंय. आपल्यासोबत MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक आहेत अनिलजी. अनिलजी, एकंदरीत आपण बघतो आहोत की तुमच्या मागे मॅपसुद्धा आहे. आतापर्यंत समृद्धी महामार्गाच्या अनेक बातम्या आम्ही केल्या. नागपूरपर्यंतचा प्रवास अवघ्या काही तासांमध्ये आता पूर्ण होतो आहे, मात्र आता हा शेवटचा टप्पा आपण पूर्ण करतोय. कसं बघताय या संपूर्ण प्रोजेक्टकडे? त्याची समाप्ती होते एका पद्धतीने आणि खरं तर maharashtra च्या सेवेत देखील हा दाखल होतोय. या शेवटच्या टप्प्याची वैशिष्ट्य काय काय आहेत?
शेवटच्या टप्प्याची वैशिष्ट्ये सांगण्याच्या पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे maharashtra Samruddhi Mahamarg हा जो महामार्ग आहे हा maharashtra शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि या ड्रीम प्रोजेक्टला एक्झिक्युशन करण्याचं, इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम आपले उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. हा प्रकल्प फेब्रुवारी 2019मध्ये सुरू झाला आणि पहिल्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे ते आपण डिसेंबर 2022मध्ये केलं. दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे, म्हणजे पहिल्या टप्प्याचं लोकार्पण जे झालं ते नागपूर ते शिर्डी असं झालं 520 किलोमीटरचं, आणि दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे ते शिर्डी ते भरवीर 80 किलोमीटरचं असं ते लोकार्पण दुसऱ्या टप्प्यात झालं. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये भरवीरपासनं ते इगतपुरीच्या रस्त्याचं आपण लोकार्पण केलं आहे. आता शेवटचा जो टप्पा आहे हा एकूण महामार्ग 701 किलोमीटर लांबीचा आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये 625 किलोमीटरचं हे लोकार्पण झालं, तर 76 किलोमीटरचा हा टप्पा सेवेसाठी आपल्याला खुला करायचा आहे. आपण पाहिलं या ठिकाणी नागपूर इथे सुरू होते आणि mumbai या ठिकाणी नकाशामध्ये दाखवलेला आहे आणि हा महामार्ग 10 जिल्ह्यातनं जातो. 10 जिल्ह्यापैकी आता शेवटचा जो ठाणे आणि नाशिकचा काही पार्ट आहे, म्हणजे 9 जिल्ह्यामधनं ऑलरेडी हा महामार्ग वाहतुकीसाठी खुला केला आहे. शेवटचा ठाणे जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याचा काही पार्ट जो आहे त्या 76 किलोमीटरच्या टप्प्याचं काम जवळपास 99% आता पूर्ण झालं आहे. आणि शेवटचं जे काही फिनिशिंग आहे, फिनिशिंगची एक कामं सुरू आहेत, जसं लेन मार्किंग पेंटिंग आहे, मार्गदर्शक फलकं आहेत, क्लिनिंगचे जॉब आहे किंवा बाकी क्रॅश बॅरियरचं पेंटिंग असेल, फुलाचं पेंटिंग आहे, अशी फिनिशिंगची कामं सुरू आहेत. आणि फेब्रुवारी 2025 अखेर ही सगळी कामं पूर्ण झालेली असतील आणि फेब्रुवारी 2025 अखेरनंतर केव्हाही हा वाहतुकीसाठी खुला करता येणं शक्य आहे.
म्हणजे एक प्रकारे आता राजधानी ही खऱ्या अर्थाने उपराजधानीला समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून जोडली जाते. मात्र हे होत असताना समृद्धी महामार्ग जो टप्पा आतापर्यंत खुला करण्यात आला, सुरक्षेचा मुद्दा हा सर्वात महत्त्वाचा ठरला या महामार्गावरून प्रवास करतानाचा. हा पूर्ण महामार्ग आता जेव्हा वाहतुकीसाठी खुला होईल, काही नवीन उपाययोजना आपण आणणार आहोत का?
आणि आता आपल्याला सांगतो की हा महामार्ग आहे हा देशातला सर्वोत्कृष्ट महामार्ग आहे आणि इंजिनिअरिंग मार्वल म्हणून आपण याच्याकडे बघतो. याचं इंजिनिअरिंग खूप चांगल्या पद्धतीने असं डिझाईन केलेलं आहे. 150 किलोमीटर प्रति तास या स्पीडसाठी हा डिझाईन केलेला आहे. म्हणजे याचं इंजिनिअरिंग जे आहे तर 150 किलोमीटर प्रति तास या स्पीडला डिझाईन केलेला आहे. हा महामार्ग मोस्टली असा म्हणजे बऱ्याच अंशी हा सरळ महामार्ग आहे. काही ठिकाणी जे कर्व्ज आहेत ते पण शार्प कर्व्ज नाही आहेत आणि उतार पण 1.50%चा ॲव्हरेज उतार आहे. मॅक्सिमम उतार या रस्त्यावरती 2.5%च्या वरती नाही आहे. त्यामुळं अपघात जे संभवतात ते अभियांत्रिकी काही त्रुटी आहेत किंवा याच्यामध्ये काही लॅकुनाज आहेत, इंजिनिअरिंग लॅकुनाज, त्यामुळे होतात असं नाही आहे. महामार्ग हा अत्यंत सुरक्षित पद्धतीने बांधलेला आहे आणि सुरक्षेच्या सर्व उपाययोजना ज्या आहेत ते बांधकाम करतानाच हाती घेण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे या त्रुटी नाही आहेत. काय होतं याच्यामध्ये की अशा पद्धतीचे महामार्ग आपल्याकडे देशात आता हळूहळू होत आहेत. पहिल्यांदा आपण 2000मध्ये या देशातला पहिला जो एक्सप्रेसवे आहे तो नागपूर आपला mumbai पुणे हा पहिला एक्सप्रेसवे देशातला. त्यानंतर आता उत्तर प्रदेशमध्ये काही एक्सप्रेसवेची निर्मिती झाली आणि आता हा 701 किलोमीटरचा एक्सप्रेसवे आपण करतो आहे. म्हणजे एक्सप्रेसवे वापरण्याची सवय जी आहे ते आपल्याला नाही आहे. म्हणजे आपल्या जे काही वाहन चालक आहेत त्यांची सवयीचे नाही आहेत एक्सप्रेसवे वापरून. आता हळूहळू जसे जसे त्यांना हे सवयीचे होतील तेव्हा अपघात कमी होतील. आता आपण परवाच वाचलं असेल वृत्तपत्रामध्ये की यावर्षी अपघाताचं प्रमाण महामार्गावरती कमी झालं आहे. मागची जी आकडेवारी होती 2022 डिसेंबरला जेव्हा हा महामार्ग खुला केला आणि डिसेंबर 23पर्यंत जर आपण अपघाताची आकडेवारी पाहिली आणि डिसेंबर 23 ते डिसेंबर 24ची जर आकडेवारी पाहिली तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे. तर लोकांना प्रबोधन केलं जात आहे, RTOच्या माध्यमातून प्रबोधन केलं जात आहे. लोकांना सुरक्षाविषयीचं जे काही म्हणजे मार्गदर्शक सूचना आहेत त्या प्रत्येक टोल प्लाझावरती असे पॉम्पलेट्स वगैरे वाटून त्यांना केलं जात आहे. आणि जी वाहनं ठीक नाही आहेत, आता बऱ्याचदा काय होतं की महामार्गावरती प्रवास करताना दोघांनी काळजी घेणं गरजेचं आहे. वाहन चालकांनीही स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे आणि वाहनाची पण काळजी घ्यायला पाहिजे. स्वतः पण तंदुरुस्त असलं पाहिजे आणि वाहन पण तंदुरुस्त असलं पाहिजे. तर आता जी वाहनं तंदुरुस्त नाही आहेत त्यासाठी RTOकडनं इन्स्पेक्शन केलं जातं, टोल नाक्यावरती तपासणी केल्या जातात आणि अशा कित्येक वाहनावरती RTOने कारवाई केलेली आहे. त्यामुळे आता अपघातामध्ये घट झाली आहे.
Samruddhi Mahamarg हा एक सरळ सोट रस्ता असल्याने अपघातांचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं किंवा अनेक प्राणी महामार्गावर अचानकपणे येतात अशी देखील तक्रार आहे. सोबतच या महामार्गावरून प्रवास करताना कुठेही थांबण्यासाठी फारशी जागा नाही, रिफ्रेशमेंट्स नाहीत, अशा देखील तक्रारी येत आहेत. आता हा नवा टप्पा जेव्हा सुरू करू तेव्हा या तक्रारींचं काही निवारण आपण करणार आहोत का, काही उपाययोजना देणार आहोत का? जसं तुम्ही उल्लेख केला की टोल प्लाझावरती आपण वाहनांची तपासणी करणार आहोत, आतापर्यंत कशा पद्धतीने ही तपासणी झालेली आहे आणि नवीन टप्प्यासाठी काय उपाययोजना आहेत?
करतो नाही, याच्यामध्ये आता महामार्गावरती आपण आता मगाशी म्हटल्याप्रमाणे अभियांत्रिकीमध्ये मी मगाशीच आपल्याला सांगितलं की अभियांत्रिकीमध्ये त्रुटी नाही आहेत. सरळ जरी असला तरी काही ठिकाणी जे वळणं आहेत नाही का, म्हणजे अगदी म्हणजे सर्वच महामार्ग सरळ नाही, काही काही टप्प्यामध्ये सरळ महामार्ग आहे, पण अभियांत्रिकी दृष्टीने सर्व अभ्यास करून तो केलेला आहे. त्यामुळे सरळ महामार्ग आहे म्हणून अपघात होतात असं ते नाही आहे, त्यामध्ये त्रुटी वगैरे अशा काही नाही आहेत. आणि आपण प्राण्यांच्या बाबतीमध्ये विचारलं, हा पहिला महामार्ग असेल देशामध्ये ज्यामध्ये प्राण्यांच्या म्हणजे जाण्या येण्यासाठी सुविधा निर्माण केल्या गेल्या आहेत. आपल्याला सांगतो, या ठिकाणी 92 असे अंडरपासेस आम्ही केले आहेत प्राण्यासाठी, केवळ प्राण्यासाठी, आणि 8 ओव्हरपासेस आहेत, 100 असे स्ट्रक्चर आहेत समृद्धी महामार्गाला छेदणारे की ज्याच्यावरती प्राण्यांची ये जा केली जाते. Wild life of institute of India जे आहेत ते आमच्यासोबत आहेत, त्यांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे त्यांनी ते लोकेशन ठरवले की कुठे प्राण्यांची वर्दळ असते, कुठले प्राणी असतात, त्यानुसार आम्ही त्या त्या ठिकाणी असे अंडरपासेस आणि ओव्हरपासेस प्रोव्हाइड. प्राण्यांची सुरक्षा पण आम्ही हे महामार्गाचं बांधकाम करताना ती पाहिलेली आहे. रेस्टरूमच्या बाबतीमध्ये जर आपण सुविधांच्या बाबतीमध्ये विचार केला तर 19 ठिकाणी फ्युएल स्टेशन ऑलरेडी आहेत. म्हणजे 625 किलोमीटरचा जो महामार्ग आपण वाहतुकीसाठी खुला केला, अशा महामार्गाच्या बाजूनी 19 ठिकाणी म्हणजे दोन्ही बाजूचं मिळून सुविधा, मिनिमम ज्या सुविधा आहेत म्हणजे फ्युएल स्टेशन आहे, वॉशरूम्स आहेत किंवा काही रिफ्रेशमेंट ची व्यवस्था आहे ती सध्या आहे. त्याचं एक्सपान्शन करण्याचं काम आम्ही हाती घेतलं आहे. त्याला एक्सपांड करण्याचे टेंडर्स पण आमचे फायनलाइज झालेत आणि लवकरच आता त्या एक्सपान्शनच्या कामाला सुरुवात होईल.
समृद्धी महामार्गाबाबतचा शेवटचा प्रश्न की हा महामार्ग लवकरच आपण म्हणतोय की सेवेत दाखल होईल, प्रवाशांना यावरून प्रवास करता येईल. किती तासांमध्ये mumbai पासून नागपूर गाठता येईल या महामार्गाच्या माध्यमातून? सध्यासुद्धा हा प्रवास सुरू आहे, मात्र थेट mumbai ते नागपूर नाही, तर साधारणतः किती तास लागतील, किती इंधनाची बचत होणार आहे आणि हा महामार्ग कसा लक्षवेधी ठरणार आहे येणाऱ्या भविष्यासाठी?
महामार्गाची लांबी 701 किलोमीटर आहे. शिवमडका हे गाव आहे नागपूरच्या जवळ, तिथं हा सुरू होतो. 0 किलोमीटर समृद्धी महामार्गाचा शिवमडक्याला आहे आणि 701 किलोमीटर जे आहे ते आमण्याला आहे. आमणे म्हणजे ठाणे जिल्ह्यामधलं गाव आहे. ते 701 किलोमीटरचं जे अंतर आहे ते 6 तासाच्या आत पार केलं जाईल. म्हणजे 150 किलोमीटर प्रति तासला जरी हा संकल्पित असला महामार्ग, त्याचं स्पीड लिमिट जे आहे 120च्या वर क्रॉस करता येणार नाही. म्हणजे लाईट व्हेकलला 120ची स्पीड असेल, बसेसला वगैरे 100नी जावं लागेल आणि 80ची स्पीड जी आहे ते हेवी व्हेकल्सला असेल.
त्यामुळे हे जे अंतर आहे लाईट व्हेकल्स हे 6 तासाच्या आत पार पाडू शकतील, जे 701 किलोमीटरचं आहे. आणि नागपूर 0 माईलपासून जर आपण विचार केला तर 0 माईलपासून समृद्धी महामार्गाचा 0 किलोमीटर हा 22 किलोमीटर आहे. आणि शेवटला आमण्यापासून जे GPO आहे mumbai चं ते अंतर साधारणतः 70 किलोमीटर आहे. तर हे जे एकूण 792 किलोमीटरचं अंतर आहे 0 माईल नागपूर ते GPO Mumbai, हे पार करण्यासाठी साधारणतः 8 तासाचा कालावधी लागेल.
नक्कीच. मात्र गेल्या वेळचा अनुभव लक्षात घेता अपघातमुक्त हा महामार्ग असावा यासाठी काही विशेष पावलं, काही विशेष योजना?
आणि अपघातमुक्त हा महामार्ग निश्चित होईलच, कारण आता मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे अपघाताचं प्रमाण वरचेवर कमी होतं आहे. अजून निश्चितपणे अपघाताचं प्रमाण वरचेवर कमी करण्याचा आमचा प्रयत्न राहील. मी अजून या ठिकाणी सांगू इच्छितो की महामार्ग हा खूप सुरक्षित आहे. फक्त महामार्गावरती प्रवास करताना जर आपण काळजी घेतली, आपल्या वाहनांची काळजी घेतली, आपल्या स्वतःची काळजी घेतली तर अपघात होणार नाहीत असा मला विश्वास आहे.
सर, हे झालं समृद्धी महामार्गाबाबत एक नवीन गिफ्ट खरं तर maharashtra ला मिळतं आहे. मात्र जे महामार्ग आहेत, विशेषतः mumbai गोवा महामार्गाबाबतचे ज्या तक्रारी येतात वारंवार किंवा गेल्या सरकारमध्ये सुद्धा आपण बघितलेलं होतं की त्या महामार्गाचं काम कधी पूर्ण होणार अशा तक्रारी वारंवार समोर येत होत्या. इतर महामार्गांची अवस्था काय आहे, MSRDC त्याच्या बाबतीत काय पाऊल उचलत आहे?
नाही, आता mumbai गोवा महामार्ग जो आहे तो MSRDCच्या अंतर्गत येत नाही आहे. तो MORTH आणि NHI त्यांच्या अखत्यारीतील तो रस्ता आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे त्या रस्त्याचं पण आता बरंच बहुतांश भागामधलं जे 4 लेनीचं काम आता पूर्ण झालं आहे. आणि कोकणातला तो रस्ता म्हणजे अगदी त्या रस्त्यावरती पण मी सुरुवातीच्या काळामध्ये काम केलं होतं, जेव्हा मी एक्झिक्युटिव्ह म्हणून नव्याने प्रमोट झालो होतो 93मध्ये, म्हणजे 30 वर्षापूर्वी त्या रस्त्यावरती मी कार्यकारी अभियंता म्हणून काम पाहिलं आहे. तसं त्या ठिकाणी बऱ्याच समस्या आहेत. तर अगदी त्यावेळेस 2 लेनचा रस्ता होता, तेव्हापासून मी त्या रस्त्याकडे पाहतो आहे. पण आता बऱ्यापैकी त्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, टनेल्सची व्यवस्था झालेली आहे आणि मला वाटतं याच वर्षामध्ये त्या रस्त्याचं काम पूर्ण होईल असं अपेक्षा करूया आपण.
इतर maharashtra तले जे महामार्ग आहेत जे MSRDCच्या अंतर्गत येतात, विशेषतः पावसाळ्यांमध्ये बऱ्याचशा समस्या, बऱ्याचशा तक्रारी घेऊन लोक येत असतात.
maharashtra मधला इतर महामार्ग म्हणलं तर mumbai पुणे एक्सप्रेसवे हाच MSRDCचा इतर महामार्ग आहे. त्यानंतर हाच दुसरा महामार्ग होतो आहे. MSRDCकडे मोठे प्रोजेक्ट आहेत आणि स्टेटमधले जे काही रस्ते आहेत ती यंत्रणा सार्वजनिक बांधकाम विभाग आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत ते रस्ते येतात सगळे. आणि MSRDCचा आमचा जो एक रस्ता आहे mumbai पुणे एक्सप्रेसवे तो सुस्थितीमध्ये आहे, कॉन्क्रीट रस्ता आहे आणि तो आम्ही मेंटेन करतो, त्याला काही अडचणी नाही आहे.
त्यामुळे अपेक्षा करूयात की Samruddhi Mahamarg हा अपघातमुक्त महामार्ग असेल आणि नव्या वर्षातलं हे नवीन गिफ्ट maharashtra ला लवकरच मिळेल. कॅमेरा नितेश सोनवणे, मनीषा पाठक, zee 24 taas, Mumbai.